नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीस मे दोन हजार चोवीस बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो आज पाच लाईन आवक आहे बघू शकता. इकडे पूर्ण भरलेलं आहे, या साईडला थोडीशी आडवे आहे काही ट्रॅक्टर. तुरळक आवक म्हणजे पाच लाईनी कालपेक्षा थोडीशी कमी आहे. काल सहा ते सात लाईन आवक झाली होती. चला मग सुरू करूया आजचे कांदा बाजार. दररोज यावला कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक तर शेतकरी मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना दररोज कांदा बाजार होय कळत जातील. आणि तेवढं सबस्क्राईब करून घ्या चला, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन पडून तुम्हाला दररोज कांदा बाजार होय समजत जातील. चला मग बघू आज काय भाव निघले ती. ही बघ शकता पहिल्याच लाईन गोल्टीची निलाव झाला. आपण गोल्टी क्वालिटी बघू शकता, एक सारख्या साईजमध्ये भुरकट गोल्टी आहे. काय भाव गेली बाया?
नऊशे पंचेचाळीस.
कुठली गोल्टी आहे?
आडगाव.
आडगावची गोल्टी बघू शकता, नऊशे पंचेचाळीस रुपये गेली. जवळ आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे बघू शकता ती आहे आणि तोट्या थोडीशी गोल्टीला बघू शकता. काय भाव गेली काका ही?
आठशे सव्वीस.
कुठली गोल्टी आहे?
ये येवला.
येवल्यातलीच गोल्टी बघू शकता मित्रांनो, आठशे सव्वीस रुपये गेली ही पावती.
कोणते खेळायचे काय समजा ना.
हा हा बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा, कलर एकच नंबर आहे कांद्याला.
काय भाव गेला?
काय भाव गेला काका?
काय पंधराशे तीस गेला ना भाऊ.
का कुठला कांदा काका?
कांदा घाट नांद्रा, सिल्लोड तालुक्यात.
सिल्लोड तालुक्यातला कांदा बघू शकता मित्रांनो, भरपूर लांबून आणले हे पण. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, पंधराशे एकतीस गेला आज हा कांदा. ही पावती ही बघू शकता आश क्वालिटीचा गोल्टा माल आहे कांदा आहे बघू शकता मिडियम साईज मध्ये. काय भाव गेला काका?
सोळाशे बहात्तर.
कुठला कांदा आहे?
नांदूरचा आहे.
नांदूरचा कांदा आहे बघू शकता, सोळाशे बहात्तर रुपये गेला बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. आश क्वालिटीची क्वालिटी, आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले बाया? सहाशे अठ्ठावन्न रुपये गोल्टी गेली बघू शकता गोल्टीची क्वालिटी. कुठली गोल्टी बाया? धुळगावची गोल्टी बघू शकता मित्रांनो, तोट्या थोडस गोल्टीला भुरकट कलर आहे. ही पावती आहे. हा बघू शकता आश क्वालिटीचा गोल्टा माल आहे, काही मोठा कांदा पेक्षा त्याच्यामध्ये फिकट कलर आहे कांद्याला बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
आपल्याला कांदा सोळाशे.
कुठला कांदा आहे? अनकोट्याचा कांदा बघू शकता मित्रांनो, सोळाशे सव्वीस रुपये गेला बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. ही बघू शकता आश क्वालिटीची गोल्टी, गोल्टीत भरपूर तोट्या आहे आणि कलर एकच नंबर गोल्टी, थोडासा फिकट कलर काय गोल्टी मिक्स आहे काय लाल गोल्टी आहे. काय भाव गेली काका ही?
सहाशे एक्क्याण्णव.
कुठली गोल्टी आहे?
हा, येवला स्टेशन.
कुठली गोल्टी आहे? येवला स्टेशनची गोल्टी बघू शकता मित्रांनो, सहाशे अठ्ठ्याण्णव रुपये गेली आहे. ही पावती आहे.
मग गोल्टीची क्वालिटी बघू शकता, एक साईज गोल्टी सगळी आणि कलर एकच नंबर आहे गोल्टीला. काय भाव गेली काका ही?
एक हजार बारा रुपये.
कुठली गोल्टी काका?
पिंपळगाव
पिंपळगाव जालनची गोल्टी बघू शकता, हजार बारा रुपये गेली. ही पावती आहे, बघू शकता गोल्टीची क्वालिटी. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता.
सगळे शेतकरी आले पाहिजे.
काय भाव गेला काका?
सोळा एक्क्याण्णव बाबुळगावचा.
कुठला कांदा आहे? बाबुळगावचा कांदा आहे, बघू शकता मित्रांनो, सोळाशे एक्कावन्न रुपये गेला. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटी गोल्टी थोडीशी मोठी साईज आहे, गोल्टीला पण एक साईज आहे सगळी, बघू शकता. काय भाव गेली काका ही?
सातशे पंच्याण्णव रुपये.
कुठली गोल्टी आहे?
अंगणगावची.
अंगणगावची गोल्टी बघू शकता मित्रांनो, सातशे पंच्याण्णव रुपये गेली आहे. ही पावती. हा ही बघू शकता आज क्वालिटी गोल्टी, आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काही मोठे कांदे मिक्स आहे त्याच्यामध्ये बघू शकता, मोठ्या साईज मध्ये गोल्टी सगळी बघू शकता गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेले बाई?
सोळा पन्नास.
कुठले कांदे?
निमगाव मड.
निमगावचे कांदे बघू शकता मित्रांनो, सोळाशे पन्नास रुपये गेले. ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी मध्ये कांदा आहे. कांद्याची साईज बघू शकता, एक साईज कांदा आहे सगळा, मीडियम साईज मध्ये कांदा आहे बघू शकता. जवळून कांद्याचा कलर एकच नंबर आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? वैजापूर तालुक्यातला कांदा आहे बघू शकता मित्रांनो, एकोणावीसशे रुपये गेला आहे. ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, थोडासा गोल्टा मिक्स याच्यामध्ये, फिकट कलर आहे कांद्याला, बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
सोळाशे अठरा का सतराचं काम आहे.
कुठला कांदा आहे? सताळीचा कांदा आहे बघू शकता मित्रांनो, सोळाशे आठ रुपये गेला आहे. ही पावती आहे. या बघू शकता आज क्वालिटीचा मीडियम साईज मध्ये कांदा, गोल्टा माल आहे सगळा, लाल कलर मध्ये कांदा आहे एकदम. काय भाव गेला बाया?
सतराशे तीस रुपये.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे?
चिचोंडी चिचोंडी.
चिचोंडीचा कांदा आहे बघू शकता मित्रांनो, सतराशे तीस रुपये गेला आहे बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. गोल्टा माल आहे, कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता. कांद्याची क्वालिटी गोल्टी मिक्स याच्यामध्ये. काय भाव गेला काका?
साडे पंधराशे.
कुठला कांदा आहे?
मातोल टांगला.
मातुलठाणचा कांदा आहे बघू शकता मित्रांनो, साडे पंधराशे रुपये गेला आहे. जवळून कांद्याची आपण क्वालिटी साईज बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, एक साईज मध्ये एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज कांदा मोठ्या साईज मध्ये आहे सगळा आणि कलर एकच नंबर आहे. तो पावडर मारल्यामुळे थोडासा बुरकट दिसतोय. काय भाव गेला चाचू हा?
अकरा सात.
कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा कांदा आहे बघू शकता मित्रांनो, अठराशे सहासष्ट रुपये गेलाय. पावती आहे अठराशे सहासष्ट. जवळून क्वालिटी बघू शकता. बघू शकता मित्रांनो, एक साईज मध्ये गोल्टी, आपण गोल्टी क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे गोल्टीला. जवळून बघू शकता आज क्वालिटी गोल्टीची. काय भाव गेली काका ही?
अकरा सत्तर.
कुठली गोल्टी आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावची गोल्टी बघू शकता मित्रांनो, अकराशे सत्तर रुपये गेली. बघू शकता जवळून गोल्टीची क्वालिटी. पावती आहे.
ही बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये कलर एकच नंबर गोल्टीला. काय भाव गेली बाया? कुठली गोल्टी आहे? कोळगावची गोल्टी बघू शकता मित्रांनो, कलर एकच नंबर आहे. साडेबाराशे रुपये गेली बघू शकता जवळून क्वालिटी. ही पावती आहे बारा पंचेचाळीस. हा बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला, सगळा एक सारखा कांदा आहे. काय भाव गेला बाबा?
अठराशे ऐंशी.
कुठला कांदा आहे?
चिकटगाव, चिकटगाव, चिकटगाव.
चिकटगावचा कांदा बघू शकता, अठराशे ऐंशी रुपये गेला बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे अठराशे ऐंशी रुपये. ही बघू शकता मित्र, आज क्वालिटी गोल्टी, आपण गोल्टी क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे गोल्टीला. काय भाव गेली बाया?
एक हजार वीस.
कुठली गोल्टी आहे?
चिचोंडी.
चिचोंडीची गोल्टी बघू शकता, हजार वीस रुपये गेली बघू शकता जाऊन गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता मित्र, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा, एक साईज मध्ये कांदा बघू शकता, कांद्याची क्वालिटी मिडियम साईज आहे सगळी. काय भाव गेला काका?
एकोणावीस सव्वीस.
कुठला कांदा आहे?
कसली कसली.
कासलीचा कांदा आहे बघू शकता मित्र, एकोणावीसशे सव्वीस रुपये गेला आहे, कोपरगाव तालुका. ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, बुरकट गोल्टी, आपण गोल्टीची साईज बघू शकता, एक साईज मध्ये गोल्टी सगळी. काय भाव गेली काका ही? हो काय भाव गेली? हो काय भाव गेली?
नऊशे अकाउंट.
कुठली गोल्टी आहे?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीची गोल्टी बघू शकता, नऊशे अकाउंट रुपये गेली. गोल्टीची साईज बघू शकता. ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटी बुरकट गोल्टी, आपण गोल्टी साईज बघू शकता जवळून, तोट्या आहे थोडीशी गोल्टीमध्ये. काय भाव गेली काका ही?
आठशे तेवीस.
कुठली गोल्टी आहे?
नागडा.
नागड्याची गोल्टी बघू शकता, आठशे तेवीस रुपये गेली आहे. बघू शकता जवळून गोल्टी क्वालिटी. ही पावती आहे सहाशे तेवीस रुपये. हा बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा गोल्टा, आपण कांद्याचा कलर बघू शकता एकदम टॉप आहे आणि गोल्टा माल आहे सगळा बघू शकता. काय भाव गेला काका?
सोळाशे दोन गेला.
कुठला कांदा आहे?
मातोंडा.
मातुल ठाणचा कांदा बघू शकता मित्रांनो, सोळाशे दोन रुपये गेला आहे. जवळ कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे, गोल्टा माल आहे सगळा बघू शकता. कांद्याची क्वालिटी जवळ, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला बाबा?
सतराशे रुपये.
सतराशे रुपये हा कांदा गेला बघू शकता, सतराशे पंच्याण्णव त्यांच्याकडे सांगण्यात चूक झाली.
सतरा पंच्याण्णव.
पावती आहे. कुठला कांदा आहे बाबा?
रावंदा.
रवंद्याचा कांदा आहे बघू शकता मित्रांनो, कोपरगाव तालुक्यातलाच आहे आपण बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळून. पावती आहे.
सतराशे पंच्याण्णव.